नवापूर शहरात मध्यरात्रीपासून पावसाने जोरदार बॅटिंग सुरू करत सकाळी आठ वाजेपर्यंत धोधो धुतले. आज मध्यरात्रीपासून पावसाला सुरुवात झाली, ती अजून शमण्याची चिन्ह दिसत नाही. शहराला वळसा घालणारी रंगावली नदी दुथडी भरून वाहत आहे, तर शहरातील नाले तर भरभरून वाहत आहेत. परंतु सकाळी सात वाजेपासून रस्त्यांना नदीचे स्वरूप दिसून आले. शहरातील मुख्य बाजारपेठ, लाईट बाजार रस्त्यावर तीन फूट पाणी वाहत होते, तर शहरातील खड्डेमय रस्ते पाण्याच्या डबक्यांनी भरले असून नागरिक व वाहन चालक तारेवरची कसरत करताना दिसून आले. प्रभाकर कॉलनी, इस्लामपुरा भागात पुन्हा नाल्याचे रौद्ररूप धारण करत घरात पाणी शिरले. एवढं पाणी रस्त्यावर आल्याने नागरिक पुन्हा भयभीत झाले असून असेच पावसाने थैमान चालू राहिल्यास सव्वीस जुलैची पुनरावृत्ती झाल्याशिवाय राहणार नाही. सायंकाळी सहा वाजेपर्यंत विश्रामगृहाजवळ असलेल्या ब्रिटिशकालीन पुलावरून पुराचे पाणी वाहत असल्याने नदी नाल्याकाठी राहणाऱ्या नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात येत असून नागझिरी येथील रंगावली धरण शंभर टक्के भरून ओव्हरफ्लो होत आहे, तर नवापूर रंगावलीच्या उगम असलेल्या नद्यांना पूर आल्याने वरील भागात पावसाचा जोर कायम असल्याने पुन्हा महापूर येण्याची भीती वर्तवली जात असून पूलवरील वाहतूक बंद करण्यात आली असून आता प्रशासन अलर्ट मोडवर आहे. विश्रामगृहाजवळील पुलावरून पुराचे पाणी बघण्यासाठी नागरिकांनी एकच गर्दी केली होती. Bureau report, Navapur live news, Navapur.